आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील रयत शिक्षण संस्थेचे शरदरावजी पवार माध्यमिक विद्यालय चौगाव या विद्यालयात आज जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून व प्रात्यक्षिकांसह 51 सूर्यनमस्कार विद्यार्थ्यांकडून करून घेण्यात आले. रथसप्तमी व जागतिक सूर्यनमस्कार दिन संपूर्ण जगभर उत्साहात साजरा होत आहे. सूर्यनमस्काराचे महत्त्व सर्वांग सुंदर असा व्यायाम होतो. असा सूर्यनमस्कार सर्व आजारांचा कर्णदकाळ म्हणून सूर्यनमस्काराकडे पाहिले जाते. सूर्यनमस्कार लहान वयापासून करून स्वतःला निरोगी ठेवावे असे मार्गदर्शन हस्ती कोऑपरेटिव्ह बँकेचे व्यवस्थापक सूर्यवंशी यांनी केले. यावेळी स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष व योग शिक्षक नंदकिशोर शेवाळे यांनी विद्यार्थ्यांना सूर्यनमस्काराचे प्रात्यक्षिक करून दाखवले व सूर्यनमस्काराबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी विद्यार्थ्यांकडून 51 सूर्यनमस्कार करून घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी आवडीने सूर्यनमस्कार करत आनंद घेतला. सुदृढ पिढीसाठी व्यायाम ही काळाची गरज आहे आणि जोर बैठका व सूर्यनमस्कार असे व्यायाम केल्यास माणूस निरोगी राहू शकतो, असे मत यावेळेस नंदकिशोर शेवाळे यांनी व्यक्त केले. या निमित्ताने महात्मा गांधी विचार मंच यांच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बक्षीस वाटपही करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक PV Pawara, उपशिक्षक AD Suryavanshi, MM Mane, Shrimati MK Kapadnis, AT Padvi, UV Chaure, SK Kapadnis, Shrimati SP Sonawane, NB Mali आदी उपस्थित होते. यावेळी गावातील नागरिक, विद्यार्थी व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.